अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी Rakhi Patil आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करीत आहे. तर आजचा व्हिडिओ आहे उंबरठ्याला लेपन कसे करावे, उंबरठ्याला लेपन कसे करावे, का करावे, कधी करावे, ह्या सगळ्यांवरच्या प्रश्नांची उत्तरे मी ह्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. तर उंबरठ्याला लेपन का करावे, उंबरठ्याला लेपन का करावे हे मी उंबरठा पूजन करत असतानाच तुम्हाला सांगेल की उंबरठ्याला लेपन का करावे. कारण उंबरठ्यामध्ये संपूर्ण देवांचा वास असतो आणि आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की हळद आणि गोमूत्र हे एवढं पवित्र आहे. तर हळदने आणि गोमूत्राने जर उंबरठ्याचं लेपन केलं तर आपल्या घरामध्ये सगळ्या गोष्टी मंगलमय होत असतात. लक्ष्मीचा वास, हळदीमुळे लक्ष्मीचा वास सुद्धा आपल्या उंबरठ्यावर नेहमी असतो. अलक्ष्मी दूर म्हणजे अलक्ष्मी ही घरात एंट्री करत नाही, लक्ष्मी ही अलक्ष्मीला बाजूला करत असते. म्हणून घरामध्ये नेहमी उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं जातं. तर हळदीचं लेपन कधी करावं? हळदीचं लेपन तुम्ही गुरुवारी करू शकता. गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार असतो, त्यामुळे पिवळी हळद ही पिवळी आहे, तर हळद ही पिवळी असल्यामुळे आपल्या गुरूंना पिवळी वस्तू खूप प्रिय असते. आणि त्याचप्रमाणे लक्ष्मीला सुद्धा हळद ही प्रिय असते. आणि लक्ष्मी ही अस्थिर लक्ष्मी स्थिर व्हावी आणि प्राप्त लक्ष्मी ही सुद्धा स्थिर व्हावी आपल्या घरामध्ये. अस्थिर लक्ष्मी स्थिर होण्यासाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर होण्यासाठी आपण हळदीचं लेपन करत असतो. तर हळदीचं लेपन कधी करावं? तुम्ही गुरुवारी हळदीचं लेपन करू शकतात, अमावस्येच्या दिवशी करू शकतात. मंगळवार हा लक्ष्मीचा वार असतो, शुक्रवार हा लक्ष्मीचा वार असतो. हळदीचं लेपन करायला कुठलाही वार असा नाहीये की ह्या वारी आपण करू शकत नाही. जर रविवारी पौर्णिमा आली तर तुम्ही रविवारी सुद्धा करू शकतात, पौर्णिमेच्या दिवशी, अमावस्येच्या दिवशी हळदीचं लेपन करू शकतात. कुठल्याही शुभ दिवशी तुम्हाला ज्या दिवशी वाटलं की आज मला माझं घर फ्रेश वाटत नाहीये किंवा माझ्या घरामध्ये कुठलं तरी एक व्रत वैकल्य आहे, कुठली तरी एक सेवा करायची, त्या दिवशी तुम्ही हळदीचं लेपन करू शकतात. तर हळदीचं लेपन कसं करावं चला आपण बघूया. मी व्हिडिओ थ्रूच तुम्हाला दाखवते की हळदीचं लेपन करताना त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या वस्तू ॲड कराव्यात. जास्त करून त्याच्यामध्ये गोमूत्र आणि हळदच पाहिजे असते, पण आपल्याला एक आवड असते की आपल्या आजूबाजूचं वातावरण खूप सकारात्मक राहावं, दिवसभर आपल्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये सुगंध दरवळावा, म्हणून आपल्याला ते एक हौस असते, म्हणून आपण ते टाकत असतो. पण त्या गोष्टी टाकल्याच पाहिजे हे मस्त नसतं, त्याच्यामुळे फक्त हळद आणि गोमूत्रच फक्त त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट आहे. तर चला आपण व्हिडिओ थ्रूच बघून या की हळदीमध्ये उंबरठ्याला काय पाहिजे असतं ते.
तर उंबरठा पूजनासाठी आपल्याला लागते हळद. हळद तुम्ही कुठल्याही प्रकारची घ्या, जी आपण जेवणामध्ये वापरतो स्वयंपाकाला किंवा देवांची जी हळद असते स्पेशली, तर ती हळद जरी घेतली तरी चालते. आणि त्यानंतर हळदीमध्ये टाकायला आपल्याला गोमूत्र पाहिजे असतं, जे गोमूत्र खूप पवित्र असतं आणि त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं. तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही गोमूत्राचा यूज करू शकता. कोणी कोणी फक्त गोमूत्र आणि हळद यूज करतं, पण गोमूत्र जास्त लागतं तिथं, म्हणून त्याच्यात थोडं पाणी यूज करायचं. त्यानंतर तुमच्याकडे जर कधी रोज वॉटर असेल, गुलाबजल असेल, तर बाहेर खूप छान स्मेल येतो गुलाबजलने पण, तर गुलाबजल थोडंसं टाकलं तरी चालतं, कारण आपल्याला रोज रोज हळदीचं लेपन करायचं नाही आहे, गुरुवारी किंवा पौर्णिमा अमावस्येलाच करायचं आहे, त्याच्यामुळे गुलाबजल जरी टाकलं तरी चालतं. आणि तुमच्याकडे जर अत्तर असेल तर मी अत्तरसुद्धा टाकते. अत्तर टाकल्याने आजूबाजूला खूप छान स्मेल येत असतो. तर वेगळ्या वेगळ्या प्रकारचे अत्तर येतात, तर तुम्ही थोडेसे अत्तराचे थेंब जरी टाकले तरी अत्तर टाका. आणि त्यानंतर माझ्याकडे इथं वेगळ्या वेगळ्या प्रकारचे देवांचे हे असतात, परफ्यूम असतात, अत्तर असतात. आपण जे देवांना मारतो, देवांची आंघोळ वगैरे घातल्यानंतर देवांना परफ्यूम जसं मारतो आपण, अत्तर स्प्रे करतो, तसंच देवांचा अत्तर स्प्रे असतो, तर तोसुद्धा मी थोडासा इथं हळदीमध्ये टाकून घेते. कारण उंबरठ्याच्या आपण आत आणि बाहेर जेव्हा ये जा करत असतो तेव्हा आपला आतला आणि बाहेरचा एरिया खूप छान स्मेल करत असतो, तेवढा सराउंडिंग. तर माझ्याकडे इथं वेगळ्या वेगळ्या प्रकारचे अत्तर स्प्रे आहेत, तर मी ते अत्तर स्प्रे रोज एक एक दिवसाला, प्रत्येक गुरुवारी एक एक दिवसाला एक अत्तर स्प्रे यूज करत असते. तर अशा प्रकारचे मी तुम्हाला इथं अत्तर आहेत माझ्याकडे. तर हे चंदन कपूर, हिना असे अत्तर आहेत, गुलाब अत्तर, तर अशा प्रकारच्या अत्तरांचा यूज करून घेते. तर आता हळदीचं लेपन कसं करायचं ते आपण बघूया. उंबरठ्याला हळदीचं लेपन करत असताना हळदीमध्ये आपण जास्त याचा यूज करत नाही, गोमूत्र खूप जास्त टाकत नाही, थोडंसं पाणीचाच यूज करतो. तर त्याच्यामुळे त्याच्यात थोडंसं पाणी टाकून घ्या. आणि त्याच्यानंतर सगळ्यात पहिले आपल्या आजूबाजूचा एरिया पूर्ण स्वच्छ करून घ्यायचा. स्वच्छ केल्यानंतर त्याला पुसून घ्या. तर ते पुसल्यानंतरच मग आपण हळदीचं लेपन करायचं. हळद ही अँटीऑक्सिडंटसुद्धा असते, तिच्यामुळे नेगेटिव्हिटी दूर करायला मदत होते. आणि जो कुंकू आपण देवांना वापरतो तर तो कुंकूसुद्धा हळदपासूनच बनवला जातो, म्हणून हळद ही खूप जास्त श्रेष्ठ आहे. आणि जेव्हा आपण उंबरठ्याला लेपन करत असतो तेव्हा आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते. शिवाय आपल्या घरात नकारात्मकतेचा सुद्धा प्रवेश कधीच होत नाही. आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मकता येते. त्याचप्रमाणे आपल्या घरात येणारा प्रत्येक माणूस हा व्यक्ती हा चांगलाच असेल असे नसते. कधीकधी आपल्यालासुद्धा असा अनुभव येतो की एखादी व्यक्ती जेव्हा घरात आल्यानंतर आणि ती गेल्यानंतर काही वेळानंतर आपल्या घरामध्ये वाद व्हायला सुरुवात होतात.
हा अनुभव मला स्वतःलासुद्धा होता आतापर्यंत, आता गेला आहे तो अनुभव. पण जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या घरामध्ये आल्यानंतर आपल्या घरामध्ये थोडेफार वाद व्हायला सुरुवात होतात, तेव्हा आपल्याला ते कळत नसतं. तर ती निगेटिव्हिटी ही बाहेर राहावी, त्या व्यक्तीसोबतच ती बाहेर राहावी, उंबरठ्याच्या बाहेर. कारण उंबरठा हा आपल्या घराची लक्ष्मण रेषा असते. आपण म्हणतो की उंबरठ्याच्या आतच काही गोष्टी कराव्या लागतात, उंबरठ्याच्या आत त्या बाहेर जाऊ द्यायच्या नसतात. म्हणूनच आपल्या घराचा उंबरठा ही आपली लक्ष्मण रेषा असते. म्हणूनच निगेटिव्हिटी बाहेर राहण्यासाठी आपल्याला हळदीचं लेपनसुद्धा केलं पाहिजे. तसेच आपल्या घरात आनंदी आनंद राहावा, सुख समृद्धी राहावी म्हणूनसुद्धा हळदीचं लेपन केले जाते. त्याचप्रमाणे आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो त्याच्यावर श्री गणेशाचे पुत्र शुभ लाभ स्थापित केले जातात. त्यामुळे उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्याने घरात सर्व शुभ शुभ कार्य होत असतात आणि लक्ष्मीची प्राप्तीसुद्धा होत असते. त्याचप्रमाणे घराचा उंबरठा हा ग्रहांचा केंद्रबिंदूसुद्धा मानला जातो. म्हणून हळदीच्या लेपनाने घरातील वास्तू आणि ग्रहदोष असतात ते सुद्धा दूर होत जातात. आणि ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा घराचा उंबरठा राहूशी संबंधित मानला जातो. म्हणून हळदीच्या लेपनाने राहूचे दुष्परिणाम घरावर होत नाही आणि घरात सुखसमृद्धीची सुद्धा वृद्धी होत असते. म्हणूनच हळदीचं लेपन केलं जातं. तर अशा प्रकारे माझ्याकडे हा लाकडाचा उंबरठा नाही आहे, माझ्याकडे हा मातीचा म्हणजे आपला जो कडप्पा असतो तो दगडाचा कडप्पा आहे. कारण की <laughs> माझी थोडीशी वेगळी प्लॅनिंग आहे, इन फ्युचर माझी प्लॅनिंग वेगळी आहे. स्वामी महाराजांच्या मनामध्ये असेल तर माझी प्लॅनिंग ही सक्सेस होऊन जाईल तुमच्या आशीर्वादाने. म्हणून मी इथं लाकडाचा उंबरठा बसवायला मनावर घेत नाही आहे. माझा हा दगडाचाच कडप्पा आहे. तर महाराजांच्या कृपेने जर माझी फ्युचर प्लॅनिंग व्यवस्थित झाली, सक्सेस झाली तर नक्कीच तुम्हाला चांगल्या गोष्टी बघायला मिळतील. त्याच्यामुळे मी इथं दगडाचा उंबरठा, मार्बलचाच उंबरठा राहू दिलेला आहे. पण जास्त करून इथं लाकडाचा उंबरठा केला पाहिजे, कारण की लाकडाचाच उंबरठा हा आपल्या दरवाजाला असला पाहिजे. पण मी इथं प्रयत्न केला होता लाकडाचा उंबरठा बसवायला, पण माझं जे सेफ्टी गेट आहे तर सेफ्टी गेट बसवल्यामुळे मला उंबरठा बसवता येणार नाही असं त्या कारागीरने सांगितलं होतं. तर अशा प्रकारे इथं उंबरठा लेपन केल्या गेल्यानंतर, हळदीचं लेपन केल्या गेल्यानंतर इथं आपल्याला वाटेल तशी बॉर्डर, रांगोळी वगैरे तुम्हाला वेळ असेल, जसा तुम्हाला वेळ आहे तसं तुम्ही आजूबाजूचं वातावरण सुशोभित करू शकता. तर उंबरठा लेपन करणं खूप महत्त्वाचं आहे आणि तिथं छोटीशी रांगोळी वगैरे काढून घ्यायची. तर अशा प्रकारे इथं आजूबाजूचं वातावरण खूप सुंदर होऊन जातं. आणि स्वस्तिक काढणं हे खूप महत्त्वाचं असतं. मध्ये स्वस्तिक काढला पाहिजे, कारण की स्वस्तिक हे मांगल्याचंच एक प्रतीक असतं. आणि कोणी कोणी आजूबाजूला चांदीचे पावलंसुद्धा लावत असतं, लक्ष्मीची पावलं चांदीची, पण मला ती लावायची नाही आहेत, कारण मी पहिलेच बोलली माझी दुसरी प्लॅनिंग असल्यामुळे. तर मी अशा प्रकारे इथं उंबरठा लेपन करून घ्यायचं. खूप छान आणि सुंदर दिसत असतं उंबरठा लेपन केल्याने. तर बघा आजूबाजूचं वातावरण किती छान दिसतंय.